हॅलो एव्हरीवन, नमस्कार. चला, आज अक्षय तृतीयाच्या निमित्ताने माझं देवघर मी तुम्हाला दाखवणार आहे. बघा, माझी देवघराची वरची डिझाईन अशी आहे. श्री शिवाय नमस्तुभ्यम असं स्टिकर लावलेलं आहे आणि कृष्णाच्या दोन मटकी आहेत. हे बघा, आज अक्षय तृतीया आहे, म्हटलं चला माझं देवघर मी तुम्हाला शेअर करते. आणि अक्षय तृतीयाची पूजासुद्धा माझी झालेली आहे. सकाळी 10:30 वाजताच माझी पूजा होऊन गेलेली होती. हे बघा, इकडे एक तुपाचा दिवा लावलेला आहे. मस्त पुरणपोळी, गोड गोड, आंब्याचा रस, पापड, कुरडई, भजे व आमटी भात. आणि हे मस्तपैकी सूत राहतं, सूत ते त्याला लावायचं असतं आपण पाच पदरं करून. अशी मी पूजा करते. इकडे देवांचा नैवेद्य, इकडे पण दिवा लावलेला आहे. गौमाता पण आहे. इकडे हे गजलक्ष्मी आहेत, दोन गजलक्ष्मी आहेत. हे बघा, छान वाटतात गजलक्ष्मी देवाऱ्याच्या आजूबाजू देवांच्या. हे मायबाप म्हणजे विठ्ठल रखुमाई. इकडे हा मोरपंख लावलेला आहे. मला मोरपंख खूप आवडतो. लक्ष्मीनारायणाचा फोटो, गणपती बाप्पा, श्री खंडेराय महाराज आणि इकडे शिवलिंग आहे. हे बघा, किती छान दिसत आहेत आज देव. श्रीकृष्ण आहे, बाळकृष्ण आहे, अन्नपूर्णा, महालक्ष्मी, शंख. हे बघा, माझं मधलं हे देवघराचं डिझाईन खूप छान वाटतं. इकडे ही खिडकी आहे आणि ही आतील डिझाईन आहे. जशी बाहेर होती तशीच आतील पण डिझाईन आहे. मी आता झुंबर लावून दाखवते मित्रांनो. हे बघा, याच्यात कलर्स चेंज होतात. पुन्हा बंद केलं की वेगळं लागतं, पुन्हा वेगळं लागतं. हे बघा, पिंक कलरचं लागलं. खूप छान वाटतं, सुंदर असं. तर कसं वाटलं माझं देवघर नक्की कमेंट करून सांगा. हे बघा, आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.